गेल्या महिनाभरापासून विविध आरोप प्रत्यारोपाने गाजत असलेल्या जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी 2 दिवसांपूर्वी मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. खरं तर मतदान प्रक्रिया जरी राबवण्यात आली असली तरी 4 जून रोजी लागणाऱ्या निवडणूक निकालाकडे संबंध जिल्हावासियांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हेच जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत तालुक्यातील विविध दैनिकातील नामांकित ज्येष्ठ पत्रकार आपल्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम the news किडामध्ये आपलं स्वागत आहे. काय वाटतं, 2 दिवसांपूर्वी मतदान प्रक्रिया राबवण्यात आली, एकंदरीत काय परिस्थिती आहे जिल्ह्याची?
जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही मतदान झालं त्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार करण पाटील हे कमीत कमी 50 ते 60 हजार मताचा लीड घेऊन त्या ठिकाणी विजयी होते. असं जे काही पाहणीमध्ये आणि जे काही राजकीय विश्लेषकांनी जे काही मतं त्या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे त्यातून दिसून आलं. प्रामुख्याने या निवडणूकच्या काळामध्ये मी जवळपास 70 ते 80 खेड्यांमध्ये गेलो, इतरही काही तालुक्यांमध्ये गेलो. तर यावेळची जी निवडणूक आहे ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतलेली होती. त्यातले अनेक कारणं म्हणजे वाढती महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीमालाला नसलेला भाव, महिलांच्या गोष्टीतून आणि नौका उमेदवार करण पाटील हा नौका उमेदवार आहे. त्या ठिकाणी जर दुसरा उमेदवार कोणी दिला असता तर स्मिता वाघ ह्या त्या ठिकाणी निवडून आल्या असत्या. अर्थात स्मिता वाघ आणि करण पाटीलमध्ये झालेली फाईट ही खूप अटीतटीची झाली, परंतु लोकांनी जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत काही जरी झालं तर महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी करण पाटील विजयी होता.
सर, तत्कालीन खासदार उन्मेषदादा पाटील हे मागच्या वेळेस आपण बघितलं की 4 लाख मताधिक्यांनी ते निवडून आलेले होते. तर हे म्हणजे ही काही जी आकडेवारी आहे ती मोडण्यामध्ये महाविकास आघाडीला यश आहे.
हा, ही जी काही 4 लाखाचा लीड होता तो लीड तोडून टाकायला, मोडायला या ठिकाणी महाविकास आघाडीला यश आलेलं आहे. कारण त्याची जे काही पार्श्वभूमी आहेत प्रामुख्याने तो जो काळ होता ज्यावेळेस उन्मेष पाटलांना खासदारकीचं तिकीट दिलं त्यावेळेस एक प्रकारची मोदी लाट होती. यावेळेस मोदी लाट राहिलेली नाही. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आणि प्रामुख्याने आणि दुसरी गंमत की सिटिंग खासदार उन्मेष पाटलांना तिकीट देताना किंवा तिकीट कापताना त्यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे, त्यांचं तिकीट का कापलं याचा कुठलाही खुलासा त्या ठिकाणी झालेला नाही. देशामध्ये जे काही 540 खासदार निवडून आले त्याच्यापैकी 7व्या क्रमांकाचं मतदान त्यांनी घेतलेलं आहे. त्यांचा राष्ट्रीय पातळीवर गौरव झाला. असं असताना त्यांचं काम चांगलं असताना महाराष्ट्र प्रदेश भाजपचे अध्यक्ष या ठिकाणी आले होते, त्यांनी सांगितलं की उन्मेष पाटलांचं काम खूप चांगलं आहे. असं सगळं असताना तिकीट का कापण्यात आलं त्यावेळी देखील ET नानांचं तिकीट कापलं, ते 2 वेळा खासदार म्हणून निवडून आले होते, काम चांगलं होतं. केवळ राजकीय सूडबुद्धीनं द्वेषातून तिकीट कापलं ही एक नाराजी मतदारांमध्ये होती, त्या नाराजीचा देखील परिणाम झाला. आणि त्याचबरोबर प्रामुख्याने ज्वलंत प्रश्न त्या काळात हे नव्हते, महागाईचा प्रश्न नव्हता 2019मध्ये प्रामुख्याने, शेतकऱ्यांच्या मालाचा प्रश्न फार तीव्र नव्हता, बेरोजगारीचा प्रश्न तीव्र नव्हता. आणि आत्ता सध्या महाराष्ट्रातून अनेक उद्योग, हे जे काय आपलं पाणी जे आहे गुजरातला नेण्याचं, महाराष्ट्रातून उद्योग गुजरातमध्ये गेल्याचं आणि एका ठराविक लोकांची जी काही मक्तेदारी राजकारणामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी. आणि दुसरं की शिवसेनेमध्ये जी फूट पडली, बाळासाहेबांची शिवसेना ज्यांनी स्थापन केली त्या शिवसेनेला ज्या पद्धतीने हिसकावून घेतलं, शिवसेना हिसकावली, निशाणी हिसकावली, त्याचा तीव्र संताप त्या ठिकाणी शिवसेना सैनिकांमध्ये आहे, तेच राष्ट्रवादीच्या बाबतीत.
ओके. खरं तर सर, 2 दिवसांपूर्वी मतदान प्रक्रिया राबवण्यात आली, त्यानंतर एकमेकांकडनं दावे प्रतिदावे होते की आमचाच उमेदवार निवडून येतोय, काय प्रतिक्रिया?
2019ची जी निवडणूक होती ती खरी लोकशाहीला धरून होती. त्या संदर्भात पंतप्रधानांनी जे <clears throat> लोकांना एक विश्वास दिला होता की बुवा सबका साथ सबका विकास, पण तो तसा आणि प्रामुख्याने या निवडणुकीत BJPला जे लोकांनी आता ही निवडणूक जी हातात घेतली त्याला एक सगळ्यात मोठं एक कारण आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू 2022मध्ये 22पर्यंत. ते दुप्पट तर झालंच नाही, पण ते निम्मी बी झालं, निम्म्यावर आलं उलटं, आणि त्याच्यामध्ये जो एक उद्रेक झाला. म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून महाविकास आघाडीला जे आता जे करण पवार जे आहेत, त्यांना जे त्यांनी जी फाईट दिली, आता नौकी त्यांना एकच महिना बी मिळाला नाही, पण त्या संदर्भात जनतेनेच ती निवडणूक हातात घेतली की बा हा मोदींपासून आपल्याला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढली आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे, तरुण वर्ग अतिशय निराश झाला आहे. पूर्वी जो होता तरुण वर्ग त्यांच्याबरोबर होता, येऊन जाऊन नुसतं धार्मिकतेचे विषय असतील ते लोकांना मान्य नाही, लोकांना रोजीरोटीचा प्रश्न पाहिजे, तो विषय सगळ्यात महत्त्वाचा होता. म्हणून करण पवारांनी जे आज जे काही फाईट दिली आहे आणि त्यांचा विजय मिळण्या इतपत त्यांनी मजल गाठलेली आहे. या संदर्भात एवढं.
खरं तर ऐन निवडणुकीच्या तोंडावरती उन्मेष पाटील यांचं तिकीट कापल्या, त्यांनी बंड करून उबाठा गटामध्ये प्रवेश केला, यामुळे त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे का आणि याचा फटका कितपत BJPला पडू शकतो?
उन्मेष पाटलांनी घेतलेला निर्णय योग्य आहे, कारण काय देशामध्ये टॉप 10 खासदारमध्ये ते आले असताना सुद्धा भारतीय जनता पक्ष त्यांची उमेदवारी देताना दिली नाही त्यांना. त्यामुळे जनतेमध्ये आणि आपल्या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मतदारामध्ये नाराजी होती, शेतकऱ्यांना नाराजी होती. त्यामुळे त्यांना नाईलाजास्तव उबाठा जावं लागलं. आणि सांगा यांनी महाविकास आघाडीने जे भ्रष्टाचार, ज्या मंत्र्यांवर भ्रष्टाचार आरोप होते त्यांना ज्यांनी पक्षात घेतलं त्यांच्या, ती पण नाराजी जनतेमध्ये दिसून आली. म्हणजे तुम्हाला भाजपला कोणी पण चालतं आजकाल, तुम्हाला सत्ता अबाधित ठेवण्यासाठी तुम्ही कोणालाही सत्तेत घेतात आणि तुमचं सत्ता येण्यासाठी तुम्ही त्या मंत्र्यांना जवळ केलं आणि तो एक परिणाम मतदारामध्ये दिसून आला. तसेच उद्धव ठाकरे ज्यावेळेला जळगावला सभेला आले ते प्रत्येक सभेमध्ये ज्यांनी जिल्ह्यामध्ये जे गद्दार त्यांच्यातून जे गद्दार होते त्यांच्याविषयी त्यांनी भाष्य केलं प्रत्येक सभेमध्ये. परंतु आपल्या जिल्ह्यातसुद्धा त्यांचे 4 ते 5 आमदार ते शिंदे गटात गेले होते, पण त्यांच्याविषयी त्यांनी एक शब्द बोलला नाही. त्यामुळे इथे कुठेतरी पाणी रुजतं आहे असं आम्हाला दिसतंय. त्यामुळे तो फायदा उन्मेष पाटलाला दाट होण्याची शक्यता आहे, म्हणजे करण पाटील यांना. आणि उन्मेष पाटलांनी जे 5 वर्षात जे काम केलं आपल्या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये, ती एक जमीची पावती आहे. त्यामुळे काही त्यांना उमेदवारी जाहीर न झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली, मतदानावर बहिष्कार टाकणार आता इशारा दिला होता.
परंतु मागील लोकसभेमध्ये आपण देखील बघितलं की ऐन निवडणुकीच्या तोंडावरती स्मिताताई वाघ यांचं देखील तिकीट कापण्यात आला होता. ते देखील त्या ठिकाणी म्हणजे नाराज होत्या, परंतु त्यांनी पक्षांतर केला नाही.
नाही सर्व काय बरोबर, तेही त्यांचं तेही म्हणणं बरोबर तुमचं. स्मिता वाघ यांनी पक्षांतर केलं नाही. उन्मेष पाटलांनी त्यांना उमेदवारी त्यांनी मागितली नव्हती, त्यांना देण्यात आली होती. हा एक फरक आहे. त्यामुळे त्यांनी ती त्यांना ते आमदार म्हणून लढणार होते, पण त्यांना ती देण्यात आली वरून, तेव्हा त्यांनी ती स्वीकारली. त्यामुळे आणि त्यावेळची सिच्युएशन आणि आताची सिच्युएशन खूप फरक होता. आता उन्मेष पाटलांचं जिल्ह्यामध्ये इतकं काम असताना भारतीय जनता पक्षाने खूप त्यांच्यावर म्हणजे अन्याय केला. ही सर्व जळगाव लोकसभा मतदारसंघातील मतदारांची भावना आहे. आणि तुम्ही जिल्ह्यामध्ये तुमचं राजकीय उद्दिष्ट काही का असू द्या ना, राजकीय तुमचं द्वेष काही का असू द्या ना, पण तुमचा तालुक्याचा विकास त्यामुळे होत नाही, आपल्या मतदारसंघाचा विकास होत नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी एखाद्या राजकीय नेत्याला बाजूला करायचं आणि आपला उद्देश साध्य करायचा हे मतदारांना पटलं नाही आणि त्याचा उद्रेक यावेळा झाला. म्हणून करण पाटलांना स्वतःहून म्हणजे मतदारांनी स्वतःहून प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. ज्यावेळा इतर तालुके ज्यावेळा होते लोकसभा मतदारसंघ, तिथं हेच ऐकायला येतं जी अटीतटीची लढत आहे, अटीतटीची लढत आहे. परंतु अशा एक चित्रामध्ये थोड्या का फरकाच्या मतांनी होईना करण पाटीलांचं सीट दाट बसण्याची शक्यता आहे.
ओके, तर यांचं म्हणणं आहे की काही का मताधिक्याने असे ना, पण महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे करण पवार हे निवडून येतील अशा प्रकारचा शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. माझ्यासोबत आणखी ज्येष्ठ पत्रकार आहे. काय वाटतं एकंदरीत महिनाभरापासून आरोप प्रत्यारोप चालू आहे, जुगलबंदी चालू आहे, काय आपली प्रतिक्रिया?
<clears throat>
जर आपण 2024ची लोकसभेची निवडणुकीचा विचार केला तर 2014ची निवडणूक, 2019ची निवडणूक ह्या वेगळ्या पद्धतीच्या निवडणुका आहेत असं लक्षात येत होतं. आणि ही 2024ची जी निवडणूक ही अत्यंत वेगळ्या प्रतिकूल परिस्थितीत येऊन ठेपली. कारण 2014 आणि 2019ला मोदी साहेबांच्या आव्हानाला, आश्वासनाला भारताच्या मतदारांनी प्रतिसाद दिला, परंतु त्या 10 वर्षाच्या कालखंडात भारतीय जनतेचा सर्व भ्रमनिरास झाला. कारण ज्या युवकांना 2 कोटी सालाना 2 कोटी युवकांना रोजगार देऊ, अनेक अनेक शेतकऱ्यांचे उत्पन्न दाम दुप्पट करू, अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांना, ज्या युवकांना काळा पैसा आम्ही काळा पैसा बाहेर देशातून भारतात आणू आणि तो जनतेला देऊ, परंतु इलेक्ट्रॉन बॉन्डच्या माध्यमातून त्यांनीच काळा पैसा भारतीय जनता पक्षाने ED लावून, CBI लावून तो हडप केला. म्हणजे एकंदरीत त्यांचा जो जुमला पद्धतीने आश्वासनं होती ती आश्वासनं आता ह्या निवडणुकीत जनतेला काही पसंत पडली नाही. त्यामुळे जनतेने आता ही निवडणूक हातात घेऊन घेतली होती. भारतीय जनता पार्टीला वाटत होतं की आता सुद्धा मोदी साहेबांचा करिश्मा आहे, परंतु तो करिश्मा या निवडणुकीत दिसत नव्हता. आणि ही निवडणूक, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र हा स्वाभिमानी राष्ट्र आहे आणि या निवडणुकीत बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना हो, शरद पवारांची राष्ट्रवादी हो, ही राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात फूट पाडली आणि जे ओरिजिनल ज्यांनी निर्माण केलं त्यांना मोदी साहेब नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी म्हणतात.
परंतु देवेंद्र फडणवीस म्हणताय की फोडाफाडीचं राजकारण प्रारंभ फक्त याच्याजवळून झाला बा शरद पवारांनी.
पवार साहेबांनी राजकारण त्यावेळची सिच्युएशन आणि त्यावेळचं राजकारण वेगळं होतं, परंतु आताची सिच्युएशन आणि आताचं राजकारण वेगळं आहे. आता
नाही, पण आम्ही फोडाफाडी केली त्यात काही गैर केलं नाही असं
गैर केलं नाही म्हणजे तुम्ही फोडा ना, परंतु पक्ष नाही फोडले, आमदार फोडले, पण त्यांनी पक्ष नाही हिसकावला, त्यांचं चिन्ह नाही हिसकावलं. यांनी तर घरच फोडली ना. आमदार फोडलं इथपर्यंत ठीक होतं, शिवसेनेचे आमदार फोडलं तोपर्यंत महाराष्ट्राच्या जनतेला काही वाटत नव्हतं, परंतु यांनी त्यांचा पक्ष बी फोडला, त्यांचं चिन्ह बी फोडलं आणि वरून त्यांना नकली शिवसेना म्हणू लागले. हे काही महाराष्ट्राच्या जनतेला पसंत नाही पडत आहे. आणि तेच अवस्था राष्ट्रवादीची झाली. म्हणजे त्यांचा आमदार फोडले इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यांची निशाणी बी हिसकावून घेतली आणि पवार साहेबांना नकली राष्ट्रवादी म्हणतात. हे काही स्वाभिमानी महाराष्ट्राच्या मतदारांना पटलं नाही, त्यामुळे त्यांचा कल हा महाविकास आघाडीकडे गेला.
ओके, तर हे जे काही राज्यामध्ये जे काही राजकीय परिस्थिती, फोडाफाडीचं राजकारण चालू आहे, हे काही मतदात्यांना पटलेलं नाही अशा प्रकारचा भावना या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकारांनी व्यक्त केलं आहे. माझ्यासोबत सकाळचे ज्येष्ठ पत्रकार आनंद शिंपी देखील आहेत. काय सांगाल, आपण ज्येष्ठ पत्रकार आहात, पत्रकार हे बाजूला जर ठेवलं असता आपण एक चाळीसगावकर म्हणून तुमची काय भावना आहे पहिल्या म्हणजे आपलं तिकीट कापल्याबद्दल चाळीसगावकर?
<clears throat> Unmesh पाटलांना तिकीट नाकारलं भाजपने, हे बहुतेक त्यांना अपेक्षित होतं. त्याचं कारण असं होतं की ज्या काही अगोदरच्या घडामोडी त्यांच्या संदर्भात घडल्या होत्या, तर त्या पाहता त्यांना असं लक्षात आलं होतं की आपलं पक्षामध्ये राहून काही इथे हित साध्य होणार नाही. याचं कारण असं होतं की ज्यांच्याकडे जिल्ह्याची सूत्र आहेत असे पालकमंत्री, नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन हे जर उन्मेष पाटलांच्या विरोधात होते. स्थानिक आमदार मंगेश चव्हाण देखील उन्मेष पाटलांचं आणि मंगेश चव्हाणांचं आता जे वैमनस्य निर्माण झालं हे पण सर्वांना माहिती. तर अशा परिस्थितीमध्ये उन्मेष पाटलांना या पक्षामध्ये भवितव्य नव्हतं हे कदाचित त्यांच्या लक्षात आलं असेल, त्याच्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आता राहिला मतांच्या विभागणीचा विषय, तर निश्चितपणे मागच्या वेळी जी भाजपची लाट होती किंवा मोदी लाट जिला आपण म्हणू शकतो, ती लाट ह्यावेळेस निश्चितच दिसून आलेली नाही. परंतु दोन्हींनी जो दावा केलेला विजयाचा, तर तो आता मतपेटीतूनच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
खरं तर तुम्ही म्हटले की उन्मेष पाटील यांचं भवितव्य अंधारमय दिसतंय म्हणून त्यांचं तिकीट कापलं गेलं. मग ह्या मागे म्हणजे गिरीश महाजन आणि मंगेशदादा चव्हाण तिकीट कापण्यामागे हेच आहेत का असं म्हणायचं?
नाही, अंधारात असं नाही म्हटलं मी. त्यांना असं वाटलं कदाचित की आपल्याला इथे पक्षामध्ये काही भविष्यात वाव नसेल, कारण पक्षाची जी मूळ सूत्र जी जिल्ह्याची हलवणारे तेच जर आपल्या बाजूने नाही तर आपल्याला पुढे काय भवितव्य. एखाद्या जसं ते म्हटले होते पत्रकारांशी बोलताना की भविष्यात मला एखाद्या राज्याचा राज्यपाल बनवून ठेवतील म्हणे पुढे, हे स्वतः त्यांनीच मान्य केलेलं आहे खासदारांनी.
उन्मेष पाटीलने पक्षांतर किंवा बंड करून योग्य निर्णय घेतला आहे.
नाही, आता त्यांच्या दृष्टीने आपण कसं ठरवू शकतो, त्याचं उत्तर तर तेच देऊ शकतात, योग्य निर्णय घेतला किंवा नाही घेतला. कदाचित त्यांना पक्षामध्ये योग्य वाटलं नसेल, कारण ते पण जाणकार आहे, उच्च विद्या विभूषित आहे, त्यांना भवितव्याची जाणीव आहे, त्या दृष्टीने त्याचा निर्णय त्यांना कदाचित योग्य वाटत असेल.
ओके, तर त्यांचा निर्णय योग्य, त्यांच्या मतानुसार त्यांनी घेतलेला निर्णय योग्य असावा अशा प्रकारचं प्रतिपादन या ठिकाणी दिलेलं आहे. लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार जिजाबराव वाघ सर पण आहेत आपल्यासोबत. सर, काय सांगाल, 1989 पासून खरं तर जळगाव लोकसभा मतदारसंघ हे बीजेपीचा बालेकिल्ला राहिला आहे, काय प्रतिक्रिया?
अगदी बरोबर आहे. 1989 पासून जर आपण गेल्या 35 वर्षाचा इतिहास बघितला या मतदारसंघाचा, म्हणजे पूर्वीचा एरंडोल आणि आताचा जळगाव, या मतदारसंघामध्ये भाजपाची पायाभरणी कैलासवासी उत्तमराव पाटील यांनी केली आणि कैलासराव उत्तमराव पाटील यांनी भाजपाला पहिला विजय मिळवून दिला होता. त्यानंतर माजी खासदार वसंतराव मोरेंचा अपवाद वगळता गेल्या 35 वर्षामध्ये सातत्याने इथे बीजेपीचा उमेदवार निवडून आलेला आहे.
पण ही निवडणूक गेल्या 35-40 वर्षाचा इतिहास जर आपण बघितला तर संभ्रम निर्माण करणारी अशी निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये एक असं स्पष्ट चित्र दिसलं की ग्रामीण आणि शहरी अशा मतदारांमध्ये दोन भागात मतदार विभागला गेला आहे. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचा मुद्दा अत्यंत तीव्र पद्धतीने समोर आलेला दिसला आणि शहरामध्ये वेगवेगळ्या ज्या समस्या होत्या शहरीकरणाच्या त्याच्या संदर्भातल्या विचार मतदारांनी केलेला दिसतो. मला असं वाटतं की शहरातला जो मतदार आहे तो भाजपाकडे झुकलेला सारखा मला दिसला आणि ग्रामीण भागातला जो मतदार आहे तो महाविकास आघाडीकडे गेल्याचं दिसलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण या विजयाचं गणित मांडलं तर गेल्या अनेक वर्षाचा जर इतिहास आपण बघितला तर भाजपाचा उमेदवार इथे सातत्याने निवडून गेलेला आहे. पण आज संभ्रमाची अशी स्थिती आहे की असं छाती ठोकपणे कुणीही सांगू शकत नाही की कुठला उमेदवार या ठिकाणून विजय होईल. पण मला असं वाटतं की विजय उमेदवार जो होणार आहे त्याच्या मतांमध्ये आणि पराभूत होणाऱ्या उमेदवारामध्ये फारसं काही अंतर नसणार आहे. आणि मला असं वाटतं की आपण निकाल वगैरे सगळ्या गोष्टी हे मतपेटीतूनच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला 4 जूनची वाट पाहावी लागणार आहे असं मला वाटतं.
ओके, तर म्हणजे कुठला म्हणजे उमेदवार निवडून येईल हे अजूनही अस्पष्टता आहे, अनिश्चित आहे. जे का 4 जून नंतरच याचं चित्र स्पष्ट होणार या अशा प्रकारचं प्रतिपादन या ठिकाणी जिजाबराव वाघ सरांनी दिलेलं आहे. सर, काय आपल्यासोबत दैनिक भास्करचे पत्रकार पण आहेत. सर, काय सांगाल, खरं तर दर लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक, प्रत्येक याच्यामध्ये चाळीसगावला सभा घेतली जाते, यंदा ती कुठं झाली?
चाळीसगाव तालुका हा गेल्या 25 वर्षापासून 2009 ते 2014 वगळता हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि येथे जवळपास भाजपाचाच आमदार निवडून येतो. पण या निवडणुकीमध्ये 2014 ते 19 आमदार असताना उन्मेष पाटील आणि त्यानंतर 19 ते 24, 14 ते 19 आणि 19 ते 24 जे खासदारकी त्यांच्याकडे होती, या दरम्यानमध्ये त्यांनी केलेली कामे चाळीसगाव तालुक्यामध्ये 40 वर्षाची सत्ता असलेले ती सत्ता मोडीत काढत त्यांनी आमदारकी मिळवली. त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका अशा विविध स्थानिक स्वराज्य संस्थेवर सुद्धा त्यांनी ताबा घेतला आणि काम केलं. पण हे करत असताना पाहिजे त्या प्रमाणामध्ये विकास झाला किंवा नाही झाला हे जनतेच्या मनामध्ये कालही होतं, आजही आहे. आणि अचानक उन्मेष पाटलांचं तिकीट कापलं गेलं हे गेल्या 3-4 वर्षापासून हे दिसत होतं की उन्मेष पाटील यांचं तिकीट कापलं जाणार हे जनतेत चर्चा होती. मागे ऐन इलेक्शनच्या तोंडावर 2024ची उमेदवारी जाहीर होणार त्याच वेळेस MH बाबांचा शासकीय कार्यक्रम चाळीसगावला झाला. त्या कार्यक्रमामध्ये जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी जाहीर सांगितलं होतं की खासदारांना तिकिटासाठी पळावं लागतंय, तिथेच त्यांना असं वाटलं की आपलं तिकीट बहुतेक हे कापलं जाणार आणि त्यानुसार त्यांनी उबाठामध्ये प्रवेश केला. उबाठामध्ये प्रवेश केल्यानंतर चाळीसगावमध्ये जे शिवसेनेची जी अल्पमतं असतील किंवा कमी ताकद असेल त्यांच्यामुळे शिवसेनेमध्ये ताकद वाढली. चाळीसगाव पर्यायाने चाळीसगावमध्ये नक्कीच महाविकास आघाडीचं मतदान वाढलेलं आहे आणि विजयाची जी गणित आहेत ती गणितं महाविकास आघाडी असो, महायुती असो, दोन्ही जण आपापली मतं मांडतायत. पण निश्चितच चाळीसगाव तालुक्यामध्ये उन्मेष पाटलांमुळे महाविकास आघाडीला मतदान हे वाढलेलं असेल आणि येणाऱ्या 4 जूनला याचा निकाल हा जनतेसमोर येईल.
ओके, तर नक्कीच उमेश पाटील यांच्यामुळे चाळीसगावमध्ये उबाठा गटासाठी मतदान वाढलेलं असेल अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आहे. दिव्य मराठीचे पत्रकार अजय कोतकर देखील आपल्यासोबत आहे. काय वाटतं एकंदरीत दर आपण बघतोय की मतदानाची टक्केवारी दिवसेंदिवस घसरत चालली आहे.
खरं जर पाहिलं तर ह्या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे भाजपा सरकारने जे राजकारण केलं फोडाफोडीचं, त्याच्यावर आमजनता तीव्र नाराज आहे. या तीव्र नाराजीचा फटका ह्या मतदान टक्केवारीवर झालेला आहे. आणि खरं जर पाहिलं तर राज्य सरकारी कर्मचारी देखील या भाजपा सरकारवर तीव्र नाराज आहेत. जुनी पेन्शन योजना कुठल्याही प्रकारे लागू करत नाही आहे. फक्त पोकळ आश्वासनं देऊन ते फक्त दिवस टाइमपास करण्याचा काम करतायत. आणि जी नवीन NPS योजना जी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू केलेली आहे ती एक धांदात खोटी योजना आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तरी त्यामध्ये त्या कर्मचाऱ्याला कुठलाही लाभ देण्यात येणार नाही असं स्पष्ट आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचारी देखील तीव्र नाराज आहेत, शेतकरी नाराज आहेत, तीव्र महागाई वाढलेली आहे, एकंदरीत रोजगार नाही आहे. आणि ज्याही काही महाराष्ट्रातील प्रकल्प आहेत, काही कंपन्या आहेत, त्या गुजरातला पळवल्या जात आहेत. यावर देखील आमजनता नाराज आहे, तरुण वर्ग नाराज आहे. आता नुकताच गुजरातच्या मदर कंपनीने महानंदा वर ताबा मिळवलेला आहे. म्हणजे कुठलेही रोजगाराचं साधन महाराष्ट्रात राहू नये आणि ते सर्व रोजगाराचं साधन हे गुजरातला न्यावं, यावर असं त्यांचं जे आहे राजकारण, त्यावर आमजनता तीव्र नाराज आहे.
तर खरं तर महंगाई दिवसेंदिवस वाढत आहे, बेरोजगारीचे संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यात महानंदा जे काही कंपन्या आहेत प्रायव्हेट ते गुजरातला वळवण्यात येत असल्यामुळे या ठिकाणच्या जनता मोठ्या प्रमाणात नाराज असल्याचं प्रतिपादन या ठिकाणी दिव्य मराठीचे पत्रकार यांनी the news किडाला दिलेली आहे. The news किडा न्यूजसाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव.